हाय हॅलो नमस्कार, Shraddha's Kitchen & Vlogमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज आपण श्रद्धा's किचनमध्ये एक साधी सिंपल रेसिपी पाहणार आहोत, तीही घरच्या साहित्यात, म्हणजे वाटण घाटण न करता आपण कमी साहित्यात ती भाजी कशी बनवायची ती पाहणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 3-4 बटाटे घेतलेत, त्याच्या अशा छान मोठ्या मोठ्या फोडी करून घ्यायच्या. म्हणजे तुम्हाला जर आवडत असतील तर तुम्ही आणखीन लहान फोडी केल्या तरी चालतील, पण इथे मी छोटे बटाटे आहेत ते असे एका बटाट्याच्या 8 फोडी होतील असं मी करून घेतले. इथे मी सर्व बटाटे छान कापून घेतलेत आणि बटाट्याच्या साली अजिबात काढायच्या नाही, बटाट्याच्या साली सकटच त्याची भाजी करणार आहोत आपण. तर ती भाजी खायला खूप चविष्ट लागते आणि बटाट्याचे जे साली असतात त्याही पौष्टिक असतात. आता इथे छान बटाटे आपण 5-10 मिनटं पाण्यात भिजू देऊया, तोपर्यंत मी इथे बाकीची तयारी करून घेतली. आता फोडणीची तयारी करूया. इथे मी फोडणीसाठी 2 चमचे तेल घेतले, त्यात घातले जिरं मोहरी, त्याचबरोबर इथे मी 7-8 लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतल्या होत्या, त्याही आपल्याला छान लालसर होईपर्यंत भाजून घ्यायच्यात. त्यातच घालायच्यात 8-10 कढीपत्त्याची पानं आणि तीही तडतडली की त्यात घालायचा आहे एक मोठा बारीक चिरलेला कांदा, तोही आपल्याला छान असा लालसर भाजून घ्यायचा आहे. आता तुम्हाला जर इथे कांद्याची पेस्ट घालायची असेल तरी चालेल, तुम्ही इथे कांद्याची पेस्ट घातली तरी ती छान भाजून घ्यायची. आता इथे कांदा छान भाजला गेला आहे. आता त्यातच आपल्याला घालायचा आहे एक मोठा टोमॅटो, जो की मी छान बारीक चिरून घेतला आहे आणि याऐवजी तुम्ही टोमॅटोची पेस्ट घातली तरी चालणार आहे. आपला कांदा आणि टोमॅटो छान भाजण्यासाठी मी इथे मीठ घालते. मिठानं काय होतं ना की टोमॅटो आणि कांदा आपला छान पटकन भाजला जातो आणि त्याची एकदम ग्रेव्ही होते, जास्त असं मोठं मोठं राहत नाही आणि वेळही घेत नाही. त्याचबरोबर इथे 1-2 मिनटासाठी झाकण ठेवून आपल्याला वाफ काढायची. त्याने सुद्धा काय होतं ना की आपला टोमॅटो छान विरघळला जातो आणि आपल्या रस्सा भाजीची जी ग्रेव्ही आहे ती खूप छान बनते. आता हे ते तुम्ही पाहू शकता, आपला कांदा टोमॅटो छान भाजला गेलेला आहे. आता यात आपल्याला ॲड करायचे पाव चमचा हळद, 1 चमचा लाल चटणी, 1 चमचा घरचा काळा मसाला. आता काळा मसाला जर तुमच्याकडे नसेल तर याऐवजी तुम्ही इथे कांदा लसूण मसाला वापरला तरीसुद्धा चालणार आहे. आता मसाले सर्व छान परतून झाले की त्यातच घालायचे आपल्याला बटाट्याच्या फोडी. आता ह्या बटाट्याच्या फोडी 5 ते 10 मिनिटासाठी मी इथे पाण्यामध्ये भिजत ठेवल्या होत्या. त्यामुळे काय झालं ना की त्याच्या सालीवरचं जे माती वगैरे होतं ना ते पूर्ण धुवून म्हणजे निघून गेलं. त्यानंतर 2-3 पाण्यामध्ये ह्या स्वच्छ धुवायच्या आणि मगच आपल्याला मसाल्यामध्ये ॲड करायचे. आता इथे सर्व मसाल्यामध्ये बटाट्याच्या फोडी ॲड केल्यानंतर छान परतून घ्यायच्या आणि 5 मिनिटासाठी आपल्याला याची वाफ काढून घ्यायची आहे. एक 5 मिनिटानंतर झाकण काढून पुन्हा ह्याला सर्व एक मिश्रण एकजीव करून घ्यायचे आणि आता या स्टेजला आपल्याला यामध्ये पाणी ॲड करायचे. आता पाणीसुद्धा मी इथे उकळतं पाणी घेतलं होतं, त्यामुळे काय होतं ना जी शिजण्याची प्रोसेस जी आहे ती लवकर होते आणि आपलाही वेळ वाचतो. आता इथे तुम्हाला रस्सा भाजी किती घट्ट किंवा पातळ हवी आहे त्यानुसार तुम्ही इथे पाणी ॲड करायचं. आता इथे मी गरजेनुसार पाणी ॲड केले आणि पुन्हा झाकण ठेवून हाय फ्लेमवर एक 5 मिनटासाठी खळखळून उकळी काढली. आता 5 मिनटं याला हाय फ्लेमवर उकळी काढल्यानंतर पुन्हा गॅसची फ्लेम बारीक करायची आणि याला 5 ते 10 मिनटासाठी मध्यम गॅसवर छान असं कट येईपर्यंत याला मस्त बटाटा शिजवून घ्यायचं. आता या स्टेजला यातच मी घालणार एक 2-3 चमचे शेंगदाण्याचं कूट. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आवडत असेल तर घाला, नाही घातलं तरी चालणार आहे. आता बारीक गॅसवर छान बटाटा आपल्याला शिजवून घ्यायचे, म्हणजे काय होईल ना, जे मसाले वगैरे आहेत ना ते आपल्या बटाट्यामध्ये छान एकजीव होतील आणि आपली भाजी छान चविष्ट होईल. आता इथे 5 मिनिटानंतर पुन्हा मी इथे छान वाफ काढून घेतली होती. तर तुम्ही पाहू शकता इथे आपलं बटाटा शिजत आलेला आहे.
या स्टेजला आपण याला आणखीन 5 मिनिटासाठी बारीक गॅसवर शिजवून घेणार आहोत, जेणेकरून काय होईल ना की आपली जी भाजी आहे ना ती मिळून येईल आणि भाजीला छान टेस्ट येईल. त्याचबरोबर यात घालायचे बारीक चिरलेली खूप सारी कोथिंबीर. आणि अशा प्रकारे तयार आहे इथे आपली साधी सिंपल आणि झटपट होणारी बटाट्याची रस्सा भाजी. खूप सिंपल रेसिपी आहे, घरातल्या साहित्यात होणारीच आहे आणि झटपट होणारी आहे, त्याचबरोबर खूप टेस्टी आहे. आणि जर तुमच्याकडं काळा मसाला किंवा कांदा लसूण मसाला जरी नसेल तर तुम्ही फक्त लाल चटणी आणि थोडंसं गरम मसाला पावडर घातलं तरीसुद्धा ही भाजी खूप छान लागते. तुम्ही नक्की ट्राय करा आणि जास्त काही साहित्य लागत नाहीत. नवशिख्यांसाठी तर ही खूपच बेस्ट रेसिपी आहे आणि त्याचबरोबर बॅचलर्स जर असतील ना तर त्यांना ही रेसिपी खूप उपयोगात पडणार आहे. तर अशा प्रकारे ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हो, ही रस्सा भाजी माझी आणि माझ्या नंदेची ऑल टाईम फेवरेट आहे. तुमची फेवरेट भाजी कोणती आहे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.